आणि यानंतर राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची मोठी बातमी आहे. केंद्रात आणि राज्यात मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पावसाळी अधिवेशनापूर्वी विस्तार होण्याची शक्यता आहे. राज्यात मंत्रिमंडळात फेरबदल होणार असं सांगितलं जात आहे. त्यामुळे अकार्यक्षम मंत्र्यांना डच्चू दिला जाणार असल्याची चर्चा आहे, तशी माहिती मिळते. अगोदर केंद्रामध्ये मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर राज्यामध्ये सुद्धा फेरबदल होतील. राज्यामध्ये त्यामुळे अनेक मंत्र्यांना डच्चू मिळण्याची शक्यता आहे. तसंच नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते. अधिकची माहिती जाणून घेऊयात. रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. रामराजे, नेमकी काय अपडेट आहे?
बिलकुल, खरं तर केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये दोन्हीकडेही विस्तार होणार असल्याची माहिती मिळते. जे की अकार्यक्षम मंत्री आहेत त्यांना डच्चू दिला जाईल आणि त्या ठिकाणी नवीन मंत्र्यांना, आमदारांना संधी मिळणार आहे आणि अगोदर केंद्रामध्ये आणि त्यानंतर राज्यामध्ये हा विस्तार केला जाणार असल्याची माहिती मिळते. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे पण अजित पवार हे गेल्यानंतर त्यांच्या अंतर्गत सुद्धा काही नावं जी आहेत ती बदलू शकतात आणि नवीन चेहऱ्यांना संधी मिळू शकते. त्याचबरोबर भाजपमध्ये सुद्धा आणि शिवसेनेमध्ये सुद्धा नवीन चेहरे येऊ शकतात आणि केंद्रामध्ये सुद्धा एप्रिलच्या नंतर म्हणजे की अनेक लोकांची खासदारकी जी आहे ते जाणार, त्यापैकी एक रामदास आठवले सुद्धा आहेत, त्यांना कंटिन्यू केलं जाते का ते सुद्धा बघावं लागणार आहे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये. आणि त्याचबरोबर या पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यानमध्ये केंद्रामध्ये सुद्धा काही आणखीन दुसरे नवीन चेहरे देण्याची शक्यता आहे अशी सूत्रांनी माहिती दिलेली आहे.
बरोबर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.